नमस्कार, स्वागत आहे आपलं सर्वांचं माझ्या Mangalam Recipesमध्ये. तर मैत्रिणींनो, Mangalam Recipesमध्ये आज आपण बनवणार आहोत अगदी एक कप पोहे आणि एका बटाट्यापासून आपण छान कुरकुरीत असा नाश्ता बनवणार आहोत आणि तोही पटकन असा होणार आहे. तर त्यासाठी बघा आपण काय घेतलेलं आहे, एक कप पोहे घेतलेले आहे, त्याचबरोबर एक बटाटा घेतलेला आहे, हिरवी मिरची, आलं घेतलेलं आहे, जिरं, मीठ आणि हे इथे आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, लिंबू घेतलेला आहे, अर्धा लिंबू घेतलेला आहे आपण आपण घेतलेले कोथिंबीर, थोडीशी हळद आणि आपल्याला तळण्यासाठी तेल लागणार आहे. तर आधी आपण काय करणार आहोत, हे जे पोहे आहे ना हे धुवून घेणार आहोत आपण आधी. तर पोहे आपण एका बाउलमध्ये घेतलेले आहे, आता ते धुवून घेऊ आपण, छान दोन पाण्याने धुवून घेऊ आपण. तर इथे पोहे धुवून घेतलेले आहे आपण. आता थोडंसं पाणी घालू आणि आपण हे भिजत ठेवणार आहोत. अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे आपण आणि आपले पोहे भिजत आहे तोपर्यंत आपण या एक बटाटा जो घेतलेला आहे त्याला साल काढून कापून पाण्यामध्ये घालणार आहोत. तर हे बघा, बटाटा आपण अशा प्रकारे फोडी करून घेतलेले आहे आणि पोहेसुद्धा आपले छान भिजलेले आहेत, अगदी छान असे भा भिजलेले आहेत पोहे आपले. तर आता आपण याची पेस्ट बनवून घेणार आहोत. तर आता बघा आपण मिक्सर जार घेतलेला आहे, त्यामध्ये हे पोहे घालणार आहोत आणि आता या पोह्यांमध्येच आपण बटाटेसुद्धा घालणार आहोत आणि यामध्ये हे मिरची आणि आलं ते सुद्धा घालणार आहोत आपण. आणि आता आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे, अगदी थोडंसं पाणी घालू आपण. तर हे बघा अशा प्रकारे छान पेस्ट करून घेतलेली आहे आपण. तर बाउलमध्ये काढून घेऊ आपण. यामध्ये जिरं घालू आपण, अगदी थोडीशी हळद, मीठ घालणार आहोत, चवीनुसार मीठ घालू आपण, गव्हाचं पीठ घालू. तर इथे आपला हा एक चमचा आधी घालणार आहोत आपण आणि लागलं तर पुन्हा घालू आपण, थोडंसं मिक्स करू. गव्हाच्या पिठाने काय होतं, बाइंडिंगसाठी ते छान असं म्हणजे ब आपण जेव्हा ते तळू तेव्हा ते असे पसरणार नाही, व्यवस्थित असे छान तळले जातील. इथे लिंबाचा रस घालू आपण. आता बघा आमच्याकडे लाईट लाईट गेलेली आहे, कोथिंबीर घालू आणि पुन्हा थोडंसं गव्हाचं पीठ घालू. व्यवस्थित सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे, एक जीव असं झालं पाहिजे व्यवस्थित.
तर इथे बघा छान झालेलं आहे आपलं हे बॅटर. यामध्ये आता आपल्याला काही पिठाची वगैरे आवश्यकता नाही आहे. तीन चमचे आपण हे गव्हाचं पीठ घातलेलं आहे. थोडंसं हाताने एकजीव करून घेऊ परत. इथे तुम्ही गव्हाच्या पिठाच्या ऐवजी मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर ते सुद्धा वापर वापरू शकता. तर आपण इथे गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. तर इथे तेलही तापलेलं आहे आपलं. आणि असं हात ओला करून थोडे थोडे आपल्याला असे गोळे टाकून घ्यायचे आहे आणि तळून घ्यायचे आहे. हाय फ्लेमवरच आपल्याला तळायचे आहे अशा प्रकारे. तर आता हलवून घेऊ. हे बघा, हाय फ्लेमवरतीच तळून घ्यायचे आपल्याला. तुम्ही जर लो फ्लेमवर तळले म्हणजे काय होईल, खाली चिपकतीलही ते आणि जास्त तेल पेतील, म्हणून आपल्याला हाय फ्लेमवरतीच आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर आता एक काढून घेऊ, झालेले आहेत आपले हे. तर अशाच प्रकारे आपण हे सर्व तळून घेणार आहोत. अगदी छोटे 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 असे घालायचे, असं थोडंसं खालून असं करून घ्यायचं, काढून घ्यायचे खाली जर आपल्याला, पण तसे चिपकलेले नाही आहे, फक्त असे प्रकारे हलवून घ्यायचे. आता पलटी करून घ्यायचे. तर हे बघा, हे झालेले आहेत तळून. अगदी काहीच पूर्वतयारी न करता अगदी पटकन होतात हे. तुम्ही फक्त करायचे झाले पटकन पोहे भिजत घातले म्हणजे आपल्या इकडे साईडला आपली दुसरी तयारी होते. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही नाश्ता पटकन बनवू शकता. पोहे भिजायलाही काही वेळ लागत नाही. एक पाच मिनटं जरी आपण भिजवले ते छान भिजून जातात असं. तर अशा प्रकारे आपले हे सर्व तळून झालेले आहे. आता गॅस बंद करू आपण. आणि आता हे प्लेटमध्ये काढून घेऊ आपण. आणि अगदी मस्त कुरकुरीत असे, हे बघा किती छान कुरकुरीत झालेले आहे आणि पोकळही झालेले आहे. अगदी सोडा वगैरे आपण काहीच घातलेलं नाही आहे. तर अशा प्रकारे अगदी पटकन होणार आहे. फक्त एक कप पोहे आणि एका बटाट्यापासून आपण छान असा नाश्ता बनवलेला आहे. असे पकोडे बनवलेले आहेत आपण. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे तुम्हीसुद्धा बनवून बघा. आणि मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.